CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पोलीस अधीक्षक कार्यालय गोंदिया. पोलीस अधीक्षक कार्यालय गोंदिया येथे नेताजी सुभाषचंद्र बोस व बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी. गोंदिया, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग जी ए डी एकोणपन्नास शून्य बावीस पासष्ट दोन हजार चोवीस जी ए डी डेस्क एकोणतीस दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस शासन निर्णय तसेच पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे पत्र क्रमांक पोमस छत्तीस रवका आठ हजार तीनशे शाणी अधिसूचना जानेवारी दोन हजार तेवीस मुंबई दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस अन्वये सन दोन हजार पंचवीस मध्ये सर्व शासकीय कार्यालयात राष्ट्रपुरुष, थोर व्यक्ती, संत व समाज सुधारक यांची जयंती साजरी करण्यात यावी असं निर्देश आहेत. त्या अनुषंगाने माननीय श्री गोरख भामरे, पोलीस अधीक्षक गोंदिया यांच्या शुभ हस्ते आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय गोंदिया येथे नेताजी सुभाषचंद्र बोस व बाळासाहेब ठाकरे यांची जयंती निमित्त त्यांच्या छायाचित्राला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमात माननीय श्री गोरख भामरे, पोलीस अधीक्षक गोंदिया यांच्यासह प्रभारी पोलीस उप अधीक्षक गृह श्री रामेश्वर पिपरेवार तसेच पोलीस अधीक्षक अंमलदार मंत्रालयीन स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी गोंदिया जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.